नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागचे दोन तीन दिवसाखाली मी एक नॅशनल कॉन्फरन्स अटेंड केलं होतं. त्या ठिकाणी माझ्या एका प्रोफेसरसोबत बोलणं झालं आणि बराच वेळ बोलल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली. सर त्यांच्या भाषणामध्ये सांगत होते की मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे, स्वतः सक्षम बनलं पाहिजे, तेव्हा मग समाजामध्ये तुम्ही ग्रो करू शकता, समाजामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. जेवढं तुम्ही स्वतःला अपग्रेड कराल, जेवढं तुम्ही स्वतः भारी बनाल, जेवढे तुम्ही हुशार बनाल ना, तेवढ्या आयुष्यामध्ये तुम्ही पुढे जाल. मग त्यानंतर सरांना मी एक प्रश्न विचारला. त्या सरांना म्हटलं की सर, माझ्या आयुष्यामध्ये ज्याही लोकांना मी जास्त शिकलेलं बघितलंय ना, त्यांना बेरोजगारीचा सामना करताना बघितलंय. इनफॅक्ट जे लोक जास्त शिकले ना, त्यांचा काही जास्त उपयोग नाही झाला. आणि अशी भरपूर उदाहरणं माझ्या आजूबाजूला आहेत, म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. त्यावरती सर म्हणले की बरोबर आहे, ती समाजामध्ये रियालिटी आहे. मग मी सरांना म्हणलं की सर, आपण त्या गोष्टीवरती काय करू शकतो का? तुम्ही एका बाजूने सांगताय की तुम्ही स्वतःला अपग्रेड करा, स्वतःला भारी बनवा, सक्षम बनवा, आणि दुसरीकडे जर तुम्ही समाजातलं सत्य बघितलं तर त्या अतिशय त्या गोष्टीच्या विपरीत. मग त्यावेळेस जो खरा जातीवंत विद्यार्थी आहे ना, त्याला या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. मग अशा वेळेस त्यांना काय करायला पाहिजे? मग त्यावेळेस ते सर शांत झाले, त्यांच्याकडे डिरेक्टली कुठलंही उत्तर नव्हतं. कारण समाजामध्ये आजची जर आपण रियालिटी बघितली ना, तर पूर्णपणे आपण हबकून जातो. ते जे प्रोफेसर होते ते मला म्हणत होते की तुम्ही फक्त सरकारी नोकरीच्याच पाठीमागं लागू नका, प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण भरपूर गोष्टी करण्यासाठी आहेत, तिथं तुम्ही थोडंसं लक्ष द्या. पण ज्यावेळेस मी सरांना सांगितलं की आपल्या सोलापूरमध्ये कुठे जरी गेलात ना तुम्ही, तर दहा हजाराच्या वर तुम्हाला पगार कोणीच नाही देणार, कुठलीही पोस्ट असू द्या. दहा हजार पण मी जास्त सांगतोय, इनिशियली मी स्वतः साडेचार हजारावरती काम केलं आहे. आणि ही समाजामध्ये रियालिटी आहे. तुम्ही किती जरी भारी असला, तुमच्यामध्ये किती जरी कौशल्य असलं ना, तरी तुम्हाला त्या पद्धतीचं काम नाही मिळत. एकीकडे आपण शिक्षण घेतो, स्वतःला समृद्ध बनवतो, स्वतःला अपग्रेड करतो, आणि दुसरीकडे जर आपल्याला अशा गोष्टींना सामोरे जावं लागत असेल ना, त्यावेळेस मग आपला जो आत्मविश्वास असतो ना, तो हळूहळू ढासळायला लागतो. म्हणजे आपण एवढा दिवस रात्र कष्ट करून स्वतःला भारी बनवतो, स्वतःवरती काम करतो, स्वतःची एक पर्सनॅलिटी बिल्डअप करतो, पण जर त्याचा ॲक्च्युअलमध्ये जर उपयोगच होत नसेल तर मग आपल्याला थोडंसं निगेटिव्ह फील व्हायला लागतं. आणि त्यानंतरही माझं त्या सरांसोबत बऱ्याचशा गोष्टींबाबतीत बोलणं झालं. सरांना मी म्हटलं की सर, तुम्ही एकीकडे म्हणता की शिका, मोठे व्हा वगैरे वगैरे, पण समाजाची जर तुम्ही आजची परिस्थिती बघितली तर ती त्या गोष्टींना अनुकूल नाही आहे. आणि त्यांना मी आणखी एक मुद्दा मांडला की ज्यावेळेस मुलगा ॲक्च्युअलमध्ये शिकतो, ज्यावेळेस तो शिक्षण घेतो, स्वतःला भारी बनवतो, एक स्वतःची एक पर्सनॅलिटी बनते, तो आतून ज्यावेळेस सॉबर होतो, सज्जन होतो ना, त्यावेळेस सोसायटी त्याला ॲक्सेप्ट नाही करत. आणि आजची रियालिटी आहे. आणि सध्याचा मूळ प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपल्या शिक्षणाला रोजगाराशी जोडले. आपल्याला मूल्य शिकवली जात नाहीत, आपल्याला तत्वज्ञान सांगितलं जात नाही, आपल्या आयुष्यामध्ये आपण ॲक्च्युअलमध्ये सुखी कसं राहू ह्या गोष्टी शिकवल्या जात नाहीत. आपल्याला फक्त पैसा कसा कमवायचा, स्वतःची ग्रोथ कशी करायची ह्या गोष्टी शिकवल्या जातात. त्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, मी मान्य करतो. पण ज्या दिवशी आपण आपली तत्व सोडून, आपले मूल्य सोडून जगायला लागतो ना, त्यावेळेस मग त्या आपल्या जगण्याला काही अर्थ नसतो. कारण पैसा एक लेवलपर्यंत आपल्याला आराम देतो, सुख देतो, एक कम्फर्ट देतो, आदर सन्मान देतो, पण संपूर्ण आयुष्य म्हणजेच पैसा नसतो. ज्यावेळेस पण आपण आपली संपूर्ण एनर्जी फक्त पैशासाठी खर्च करत असतो ना, त्यावेळेस मग आपण त्या पैशांचे गुलाम होत असतो. पैसा हे साधन आहे, ते साध्य नाहीये. आपण आपल्या आयुष्यामध्ये जगण्यासाठी तो यूज करायचा असतो, त्याच्यासाठी आपलं आयुष्य खराब करायचं नसतं. पण सध्या जर ह्या गोष्टी समाजामध्ये सांगायचं झालं ना, समाज ह्या गोष्टी ऐकायला देखील तयार नाहीये. समाजाला पैसा म्हणजे सर्वस्व होऊन बसलंय, मग तो बाकीच्या गोष्टींना ऐकायला सुद्धा तयार नाहीये. त्यामुळे आपली जी ॲक्च्युअलमध्ये जी खरी श्रीमंती आहे ना, ती बाजूला होत चालली आहे. ज्या तत्वांवर आधारलेला आपला संपूर्ण भारत आहे, ज्या तत्वांवर आधारलेला संपूर्ण आपला महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये मोठमोठे संत होऊन गेले, ज्या भारतामध्ये मोठमोठे क्रांतिकारक होऊन गेले, महान विचारवंत होऊन गेले ना, त्या श्रीमंत लोकांचा हा भारत आहे. पण आज जर आपल्या समाजामधली अवस्था बघितली ना, आपण पूर्ण त्या पाश्चिमात्य लोकांना फॉलो करतोय आणि त्यांचे जे विचार आहेत ना ते पूर्णपणे भोगवादी आहेत. आणि आपला जो मूळ विचार आहे भारताचा, आपला भारत काय म्हणतो, या जगातली कुठलीही गोष्ट कुठलाच व्यक्ती भोगू शकत नसतो. जोही भोगण्याचा प्रयत्न करतो तो त्या गोष्टीचा गुलाम होत असतो. पण पश्चिमच्या लोकांनी आपल्या इंद्रियांना लालच दाखवलं, आपल्या इंद्रियांना कमजोर केलंय आणि त्या गोष्टीचं जे मायाजाल आहे ना ते इतकं भयान आहे ना, ते आपल्या लक्षात येत नाहीये आणि त्या मायाजालामध्ये आपण अडकलोय. आपल्याला जर ह्या गोष्टींच्या विरोधात जर एखादा व्यक्ती बोलला, जर तो आपल्याला आपल्या श्रीमंतीची जाणीव करून द्यायला आला ना, आपण त्याला पहिल्यांदा लाथ घालतो, जा तू लय शाणा आहे. म्हणजे एवढं आपल्या डोक्यामध्ये ते फॅट बसलंय. मी मान्य करतो की समाजामध्ये पैशाला किंमत आहे, पैशामुळेच माणसाला मान सन्मान आदर सगळ्या गोष्टी मिळतात. पण पैशाला जरी किंमत असली ना तरी खरं समाधान जे असतं ना ते पैशांवर अवलंबून नसतं. आपण कर्म काय करतो, आपला स्वभाव कसा आहे, आपण समाजाप्रती किती जोडलेलो आहोत, समाजामध्ये किती सकारात्मक काम करतोय, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला समाधान मिळत असतं. जर आपण फक्त पैसाच कमवला आणि बाकीच्या कुठल्याच गोष्टीकडे जर लक्ष नाही दिलं ना, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला परत कधी समाधान नाही मिळत. पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, पण तो कसा कमवतोय, तो इमानदारीचा आहे, कष्टाचा आहे का, हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं. जर आपण चुकीच्या मार्गाने पैसा कमवला ना, मग आयुष्यभर आपण असमाधानी राहतो, कारण आपण पेरणी चुकीची केलेली असते, आपल्या लक्षात येत नाहीत गोष्ट. कारण ज्यावेळेस पैसा येतो ना त्यावेळेस आपला अहंकार हाय लेवलला असतो, आपण ह्या गोष्टी ऐकून घेण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नसतो. ज्यावेळेस पण एखादा व्यक्ती अशा गोष्टी आपल्याला सांगतो ना, आपल्या तोंडामध्ये त्याच्यासाठी शिव्या यायला लागतात अक्षरशः. म्हणजे ही पैशाची ताकद असते. आपल्याला पैसा शांत नाही बसू देत, आपल्याकडून सगळी पापं करून घेतो, त्यामुळे पैसा घातक असतो. आणि आणि विवेकानंद सुद्धा म्हणतात, चुकीच्या माणसाच्या हातात जर पैसा गेला ना तर तो विष आहे, कारण त्याला तो वापरता नाही येणार. तो चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर करणार आणि समाजामध्ये सगळ्या चुकीच्या गोष्टी पेरत राहणार. पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये शिक्षण घेतो, ज्यावेळेस आपण स्वतंत्र विचार करायला शिकतो, ज्यावेळेस आपण आपल्या स्वतःची किंमत जाणून घेतो ना, त्यावेळेस मग आपण अशा गोष्टींना बळी नाही पडत. आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, आपल्याला लागतंय किती, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आणि त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. काम करा, कष्ट करा, भरपूर पैसा कमवा, मी त्या गोष्टीच्या विरोधात नाहीये. पण ज्या दिवशी आपण आपली तत्व, आपली मूल्य विसरतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये पतनाला सुरुवात होत असते. आणि आज जर आपण आपल्या चहूबाजूला बघितलं ना, सगळीकडे ह्याच गोष्टी होताना दिसत आहेत. लोक पैशांच्या पाठीमागं वेडे झालेत अक्षरशः.
त्यांना बाकीचं काहीही दिसत नाहीये. पैसा माणसाला स्वार्थी बनवतो, दुसरीकडे बघूच देत नाही. पण जे खरं शिक्षण असतं ना ते आपल्याला स्वतःपासून बाजूला करतं, समाजाच्या हिताचा विचार करायला शिकवतं. त्यासाठी शिक्षण महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस तुम्ही शिक्षण घेता ना त्यावेळेस मग तुमची बौद्धिक कक्षा वाढायला लागते, तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करायला लागता. पण जर आपलं पूर्ण शिक्षणच जर रोजगाराभिमुख असेल ना तर मग आपली बुद्धी विकसित नाही होत, आपण विचार करायला नाही शिकत, आपल्याला गुलामी नाही कळत, आपल्याला चांगलं वाईट नाही कळत. आणि जर आपल्याला ह्या गोष्टी जमल्या नाहीत ना तर मग आयुष्यामध्ये आपण कधी सुखी नाही राहू शकत, कधीच नाही राहू शकत. त्यामुळे आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अरे आपण त्या संत तुकारामांच्या, संत ज्ञानेश्वरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहोत. चार पैशांसाठी आपण स्वतः घाण का राहतोय? पैसा कमवा, हरगीज कमवा, भरपूर पैसा कमवा, पण पैशासाठी कधी घाण राहू नका. स्वतःला मोठं बनवा. जर तुम्ही स्वतः मोठे नाही झालात ना, तुमच्याकडे कितीही पैसा असू द्या, तुम्हाला सुख नाही मिळणार, समाधान नाही मिळणार, कधीच नाही मिळणार. तुमच्याकडे दाखवायला सगळं असेल पण तुम्ही आतून पोकळ असाल. आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचं असतं. योग्य संगत, योग्य गुरु, योग्य तत्वज्ञान खूप महत्त्वाचं असतं. पण सध्या प्रॉब्लेम असा होत चाललाय की आपण ह्याच गोष्टींपासून खूप लांब होत चाललोय. माणसाचं अंतिम ध्येय फक्त पैसा झालाय, त्यासाठी तो स्वतःची नीतिमत्ता घाण ठेवून कुठल्याही स्तराला जायला तयार झालाय. त्याला फक्त पैसा पाहिजे. आणि असं करून त्याच्याकडे तो पैसा जरी आला ना तरी तो आयुष्यभर समाधानी नाही राहू शकत, कधीच नाही राहू शकत. पण त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. फक्त पैशाच्याच पाठीमागे संपूर्ण आयुष्य बर्बाद करू नका. पैसा ही आयुष्यामध्ये वापरण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण जर आपल्याला असं वाटत असेल की पैसा आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला सुख मिळेल, आनंद मिळेल, लोक माझा मान सन्मान करतील, तर ते आपली चुकीची कल्पना आहे. ज्या दिवशी आपण ॲक्च्युअलमध्ये स्वतःवरती काम करतो, स्वतःला डेव्हलप करतो, स्वतःची एक चांगली पर्सनॅलिटी बनवतो ना, मग तिथून आपल्याला आनंद मिळत असतो. पण या सगळ्या गोष्टींचा विचार न करता आपण संपूर्ण वेळ जर पैशाच्या पाठीमागं घालवला ना तर शेवटी आपल्याला मिळत काहीच नाही. इनफॅक्ट आपलं संपूर्ण तारुण्य, संपूर्ण आयुष्य वाया गेलेलं असतं. अहंकार वाढलेला असतो, आयुष्यामध्ये सुख नसतं, शांती नसते, स्थिरता नसते. त्यामुळे इथं राहूनच आपल्याला त्या गोष्टींच्या यातना भोगाव्या लागतात. आणि ह्या गोष्टी मी माझ्या डोळ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात बघतोय म्हणून सांगतोय. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार नक्की करा. फक्त रोजगारासाठी शिकू नका, आपला आतून उद्धार करून घेण्यासाठी, स्वतःला सक्षम बनवण्यासाठी, आपली बौद्धिक पातळी विकसित करण्यासाठी शिका. आणि ज्या दिवशी तुम्ही ही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट कराल ना, त्या दिवशी मग ॲक्च्युअलमध्ये तुम्ही आयुष्यामध्ये आनंदी राहाल, खूप आनंदी राहील. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.